काशीमिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण एक मोबाईलची रॉबरी एक करणारी टोळी पकडलेली आहे यापूर्वीही काशीमिरा काशीगाव मिरा रोड या भागात जे बसस्टॉप असतात त्या ठिकाणी गर्दी करून आणि जो फिर्यादी असतो त्याला भीती दाखवून त्याचे मोबाईल स्नॅचिंग झाल्याचे बरेच प्रकार यापूर्वी आपण उघडकीस आणलेले आहे त्यातले आरोपी पण अटक केलेले आहे परंतु हे प्रकार काही थांबत नव्हते त्याबाबत आपण सुद्धा यापूर्वी ज्यांनी या, या प्रकारच्या चोऱ्या केलेल्या आहेत तर त्यांचे फोटोसुद्धा आपण बसस्टॉपवर लावलेले आहे तर आपल्याला डी बी पथकाला पेट्रोलिंग करताना याबाबतची गोपनीय माहिती मिळालेली होती की एक मारुती एक्सप्रेस गाडी आहे याच्यामध्ये सहा इसम जे आहे ते मोबाईलची रॉबरी चोरी वगैरे अशा प्रकारचे गुन्हे करत आहे त्यांना आपण ताब्यात घेतला असता त्यांच्याकडे आपल्याला तेरा मोबाईल ज्या वाहनानं ते चोऱ्या करत होते ते वाहन असा जवळपास तीन लाखाचा मुद्देमाल जो आहे आपण हस्तगत केलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत काशिमीराला एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस साठ ऑब्लिक पंचवीस असे दोन गुन्हे दाखल आहे यापूर्वीचा एक गुन्हा आहे त्याचप्रमाणे कासार वडवली एक आणि दहिसर दोन एवढे गुन्हे जे आहे त्यांच्यावर आत्तापर्यंत निष्पन्न झालेले आहे आरोपीचं बॅकग्राऊंड जे आहे सगळेच आरोपी जे आहे मुंब्र्यातले रहिवासी आहे त्या ठिकाणाहून ते वाहन भाड्याने घेऊन ठाणे मुंबई मीरा भाईंदर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मोबाईल चोरणे हा त्यांचा प्रमुख उद्योग आहे मोबाईल काढताना किंवा जबरीने काढताना एखाद्या बसमध्ये जाणार तीन व्यक्ती जर असल्या तर दोन व्यक्ती जो आहे त्याचा रस्ता ब्लॉक करणार दोन्ही अडदान व्यक्ती असणार आणि एक व्यक्ती मोबाईल हिसकावून घेणार आणि नंतर पुढच्या बस स्टॉपवर ते उतरून जाणार आणि बऱ्याच वेळा फिर्यादीच्या ते लक्षात परत नव्हतं कधी कधी जबरीने चोरून न्यायचे तेव्हा ते लक्षात यायचं आणि पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यायच्या यापूर्वी आपण हा यापूर्वीचे आता तर आपण सहा गुन्हे निष्पन्न केलेले आहे या अजून यापूर्वीचं काय रेकॉर्ड आहे का ते आपण तपासतोय बारी दिमन